बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत, बौद्धिक खेळ.
हो.
याला काय म्हणायचं?
बौद्धिक खेळ.
गणितातला असतो ह्यो आणि याला कोडं पण म्हणायचं एक प्रकारे. आता आपण एक हे केलं आहे, चौकोन तयार केला आहे, बरोबर आहे?
हो.
त्याच्यासाठी आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एकूण बारा पेनं घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून आपण एक सध्या चौकोन केलेला आहे.
हो.
तर आजचा जे खेळ आहे याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणतेही तीन पेन उचलायचे आहेत. किती?
तीन.
तीन पेन उचलून तीन चौकोन तयार झाली पाहिजे. आलं लक्षात?
हो.
तीन पेन उचलून किती?
तीन.
चौथा पेन उचलायचा का?
नाही.
नाही. आता एकाएकाला पहिले आपण एक एक संधी देऊया. पहिलं रविराज, तीन उचलायचे फक्त आणि तीन चौकोन तयार झाले पाहिजे. तू स्टार्ट. दोन, दोन उचलले.
हो.
हां, तीन उचलले. आता ठेव, कसा ठेवतो? एक, दोन. इकडे चौकोन आहे का? नाही. हे वेगळ्या दिशेला आलं नाही पाहिजे, चौकोनच तयार झाले पाहिजे डायरेक्ट. हे तीन झालेत पण हे दोन पेन इकडे आले ना. आता पहिल्यासारखं मांडून घ्या परत. लक्षात आलं का?
हो.
हां, चल रुपाली. रविराज सोड, तिला उचलून दे. तीन उचलले. एक, बघू आता काय करते ती. दोन, सांगायचं नाही. तीन, तीन झाले पण हे दोन बाहेर आले. मी काय सांगितले, सगळेच जुळले पाहिजे. तीन तयार करायचे आणि सगळेच जुळले पाहिजेत. आता यशस्वी, तीन उचलले त्याने. एक, दोन. निस्ती घाई केली आणि काही बनविले, हिने तर दोनच बनविले. आता मोहिनी, चल मोहिनी. एक, दोन, तीन, एक, दोन, दोन बाहेर राहिले. जमलं का? नाही. तर मला जमतंय का बघू. बघा आता मध्ये एक आहे, बरोबर आहे?
हो.
आता आपल्याला किती करायचे आहेत?
तीन.
तीन तयार करायचे आहेत का नाही?
हो.
तर मी काय करतो, अगोदर एक दोन तीन तयार करायचे आहेत का नाही?
हो.
तीन उचलायचे आहेत. तीनच पेन उचलायचे आणि तीन चौकोन तयार करायचे. उचल तीन.
कोणचे पण
एक, दोन, तीन. झाला का?
सर आता मी. हो.
हे दोन पेन बाहेर राहिले ना, तसं नाही पाहिजे.
सर आता मी.
नको नको.
सर मी सर मी सर मी सर आम्ही सर मी एच बसा.
तसं नाही. सर आम्ही
हां चल, बारगजीला एकदा संधी देऊ. चल बाजूला कुठला उचल बस होते.
सरकार आहे.
एक,
क
दोन,
ते पेन सर करा. एक सर हे कमी अर्ध तर आलंय.
एक राहिला बघ. एक राहिला बघ.
कोणचा तरी एक व- उचल.
उचल की.
उचल की. किती सोपं आहे. सर मी पुढे करू आलं.
बरोबर आहे. आलं का?
हो.
जिंकली. टाळ्या वाजवा. जिंकली का नाही?
हो.
लक्षात आलं?
हो.
इसरतान का?
नाही. चला.
आता बघा, पहिल्यासारखं ठेवतो, लक्ष द्या.
बर.
हो.
हो.
सर आता मी.
गपची बस.
बस चालतं.
सर आता सर.
इकडे बघा, हे चौकोन आहे, मधला चौकोन आहे आणि आपल्याला काय करायचे, तीनच पेन उचलायचे.
हो.
किती?
तीन.
तीन पेन उचलायचे आणि तीन चौकोन तयार करायचे. बाहेर एक बी पेन राहिला नाही पाहिजे.
हो.
तर याच्यासाठी काय करायचं, ह्यो पेन पहिल्यांदा उचलायचा हिताला, मधल्या चौकोनातला हा पेन उचलायचा, हा ठेवायचा हिथं.
हा. हो.
आलं लक्षात?
हो.
आता काय करायचं, लगेच मग त्याच्या शेजारचा पेन उचलायचा, तो ठेवायचा हिथं
हो. हो.
आणि हा शेवटचा तिसरा पेन आहे हा ठेवायचा इथं.
हित.
पेन बी बाहेर राहिली नाही आणि किती तर चौकोन तयार झाले?
नाही.
तीन. आलं लक्षात?
हो. सर आता मी.
सर आता मी.
सर मी.
अशा प्रकारे आपला हा बौद्धिक खेळ आजचा तयार झाला किंवा संपला.
सर आता मी.
लक्षात आलं का?
सर मी.
सर मी.
सर मी.
सर मी.
खेळ संपलाय आता, डबल कशाला ठेवू का?